नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक या चित्रपटाच्या नव्या गीताचे लॉन्चिंग नुकतेच पुण्यातील गंजपेठच्या सावित्रीबाई फुले स्मारक येथील सावित्रीबाई फुले सभागृह येथे करण्यात आले होते. यावेळी माजी आमदार कमलताई ढोले पाटील, पुण्याचे पोलीस उपायुक्त विठ्ठल जाधव, पुण्याच्या माजी महापौर दीप्ती चौधरी, सत्यशोधक चित्रपटातील लहुजीची भूमिका साकारणारे अभिनेते सुरेश विश्वकर्मा, बालकलाकार प्रथमेश पांडे व समृद्धी सारवार, अभिनेते सिद्धेश्वर झाडबुके, हनुमंत टिळेकर, प्रितेश गवळी, डॉक्टर निलेश बोराटे, कैलास कुदळे, सूरज माने, नितीन कल्याण, विजय कल्याण, नीता शहा, किरण स्वामी, संदीप शिंदे, सचिन गुलदगड, जितेंद्र मेहता आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सत्यशोधक या चित्रपटाच्या संत शिरोमणी सावतामाळी यांच्या अभंगावर आधारित कांदा मुळा भाजी या नवीन गीताचे लॉन्चिंग करण्यात आले. कार्यक्रमाच्या लॉन्चिंगचे आयोजन चित्रपटाचे निर्माते प्रवीण तायडे, आप्पा बोराटे, सहनिर्माते बाळासाहेब बांगर, कार्यकारी निर्माते शिवा बागुल आदी चित्रपटातील टीमने केले होते. सत्यशोधक चित्रपटाचे लेखन व दिग्दर्शन निलेश जळमकर यांनी केले आहे. सत्यशोधक या चित्रपटात महात्मा फुलेंची भूमिका संदीप कुलकर्णी यांनी साकारली असून चित्रपटात राजश्री देशपांडे, गणेश यादव, मोनिका तायडे, अनिकेत केळकर, रवी पटवर्धन, रवींद्र मंकणी, सिद्धेश्वर झाडबुके, जयराज मोरे आदी विविध नामांकित कलाकारांनी अभिनय केला आहे. चित्रपटाचे छायाचित्रण अरुण प्रसाद, संगीत अमित राज, पार्श्वसंगीत समीर फातर्पेकर यांनी केले आहे. या कार्यक्रमप्रसंगी चित्रपटाच्या प्रमोशनच्या वेळी पथनाट्याचे सादरीकरण कलाकारांकडून करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयराज मोरे व सोनाली चिखलीकर यांनी केले. सत्यशोधक हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात 5 जानेवारी 2024 पासून प्रदर्शित होत आहे.
मी बाळासाहेब बांगर या चित्रपटाचा सहनिर्माता. खरं तर खूप आनंदाची ही गोष्ट आहे की जी गोष्ट गेल्या 70 वर्षात घडली नाही अशी गोष्ट आज आम्ही हातात घेतली. कारण खऱ्या अर्थाने समाज ज्या पद्धतीने भरकटत चालला आहे, कुठंतरी पुन्हा त्यांना दिशा देण्यासाठी जे या महान महापुरुषांनी काम करून ठेवलं आहे त्यांचा खरा इतिहास लोकांसमोर आणला हे खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठीच आम्ही या ठिकाणी अगदी शर्तीने पूर्ण टीमने या ठिकाणी प्रयत्न केले आणि या सत्यशोधक चित्रपटाची या ठिकाणी स्थापन झाली. आणि आज या चित्रपटाचा या ठिकाणी एक गाणं लॉन्च झालं, टीझर आणि ट्रेलर ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आज लॉन्च करण्यात आलेल्या आहेत. हे सर्व पाहिल्यानंतर सगळ्यांचा उत्साह पाहून आमच्या या चित्रपटामध्ये खास अगदी मोठी भूमिका म्हणजे लहुजी उस्ताद जी भूमिका केली आमचे सन्मित्र या ठिकाणी ती भूमिका पाहून खरं तर अख्ख्या पूर्ण ऑडिटोरियममध्ये या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजवल्या. यावरूनच लक्षात आलं की नक्कीच हा चित्रपट खूप चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचल, याचा खूप आज मला आनंद वाटतो आहे.
नमस्कार, मी सुरेश विश्वकर्मा. सत्यशोधक या सिनेमामध्ये मी आद्य क्रांतिगुरू वीर लहुजी वस्ताद साळवे यांची भूमिका केली. म्हणजे यांनी आता प्रश्न विचारला ते अगदी बरोबर आहे की ड्रीम भूमिका असं मी अगोदर माझ्या भाषणात म्हटलं, अगदीच ड्रीम भूमिका होती. कारण काही व्यक्तिमत्व अशी असतात की ज्यांना पाहिल्यानंतर आपल्याला वाटतं की यार या रोलसाठी मी आहे, मग हे मला परफेक्ट होईल. आणि मग मला ज्यावेळेस पहिल्यांदा प्रोडक्शनमधून फोन आला त्यावेळेस आमचं सगळं ठरलं. मग डेट्सचा इश्यू झाला, मला इतकं वाईट वाटलं त्यावेळेस, यार एक चांगली भूमिका जी की स्वप्नवत भूमिका होती, ड्रीम रोल होता, ते हातातून गेलं. पण त्यानंतर मग परत एकदा त्यांचा फोन आला की सर नाही, आम्ही दुसऱ्या कोणाला नाही घेतलं, आम्हाला तुम्हीच डोळ्यासमोर येतो, आपण करतोय म्हणून. मला ठीक आहे.
नमस्कार, मी शिवा बागुल, सत्यशोधक या चित्रपटाचा कार्यकारी निर्माता. खरं तर या चित्रपटाच्या पूर्ण प्रवासाचा साक्षीदार आहे मी. सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत हा चित्रपट कसा कसा पद्धतीने बनवला गेला आणि त्यासाठी आम्ही ज्या पद्धतीने टेक्निकली गोष्टी अगदी अतिशय हाय पद्धतीने आणि चांगल्या लेवलला केला आहे. आणि हा चित्रपट जवळपास 5 जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होत आहे. आणि हा रिलीज होत असताना आम्हाला अतिशय आनंद वाटतो की हा रिलायन्स एंटरटेनमेंटसारख्या कंपनीकडून हा रिलीज होत आहे. आणि हा रिलीज होत असताना आमचं उद्दिष्ट होतं की ज्या महात्मा ज्योतिराव फुलेंनी या पुण्यामध्ये इतिहास घडवला, संपूर्ण देशाला, जगाला किंवा मानवतेला एक दिशा देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचंही कार्य खूप मोलाचं आहे. आणि यांनी ज्या पद्धतीने एक सत्यशोधक समाजाची निर्मिती केली, कारण त्यावेळी जो समाज अंधश्रद्धेत अडकलेला होता त्या समाजाला त्या अंधश्रद्धेतून बाहेर काढायचं असेल, त्या गरिबीतून बाहेर काढायचं असेल तर शिक्षण हे एक महत्त्वाचं माध्यम होतं. ज्या पद्धतीने त्यांनी म्हटलेलं आहे की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. आणि हे त्यांना कळालं त्यावेळेस एक नाही दोन नाही तर पुणे परिसरात तब्बल 18 शाळा त्यांनी सुरू केल्या आणि त्या माध्यमातून बहुजन समाजाला शिकवण्याचं एक मोलाचं कार्य त्यांनी केलं. आणि या विषयावर येणारा चित्रपट नक्कीच तुम्हाला आवडेल. तो तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आमची सर्व टीम तयारी करते आहे. त्या पद्धतीने पब्लिसिटी असेल, जनतेसमोर जाण्याची गोष्ट असेल, ह्या सगळ्या म्हणजे आम्ही आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या 12 टीम तयार केलेल्या आहेत आणि ह्या 12 टीम वेगवेगळ्या जिल्ह्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचत आहेत आणि हा चित्रपट पोहोचवत आहेत. नक्की आपल्याला चित्रपट आवडेल, आपण तो चित्रपटगृहात जाऊन बघावा ही विनंती करतो. धन्यवाद.